नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील संपूर्ण शेतकरी लाभार्थी, शेतकरी जे असतील, महिला असतील, यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. कारण की आता जो काही आपला फेब्रुवारी महिना जो आहे तो सुरू आहे आणि या फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्या राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जी आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, त्या पाठोपाठ जी आपली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे किंवा जी काही संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, तर अशा विविध योजनांचे पैसे आहेत तर ते आता येणाऱ्या महिन्यामध्ये आपल्या या विविध योजनांच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि अशातच या सर्व योजनांच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट जी आहे तर ती समोर आलेली आहे आणि त्यानुसार अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि एक अतिशय महत्त्वाची अपडेट म्हणजे की ज्या काही आपल्या राज्याच्या विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत तर या विधानसभा निवडणुकीपूर्वी 28 जूनच्या शासन निर्णयानुसार सुरू झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे तर या योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. कारण की आता 28 जूनचा जो शासन निर्णय होता त्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची ज्या निकष आहेत तर त्या निकषानुसार जी पडताळणी आहे तर ती सुरू झालेली आहे. आणि त्यामुळे ज्या काही शेतकरी महिला आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे किंवा ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये आपल्या लाडक्या बहिणीचा लाभ ज्या महिलांना मिळत असेल त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण की सध्या नुकताच आता पहिल्या टप्प्यात जी आहे पडताळणी आहे तर ती सुरू झालेली आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये चार चाकी वाहनधारक महिलांची तपासणी सुरू असून पुढील टप्प्यावर योजनेच्या प्रत्येक निकषानुसार किती महिला पात्र आहेत याची अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी जी आहे तर ती होणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेतील तब्बल 5 लाख लाभार्थी 65 वर्षावरील संजय गांधी निराधार, त्यासोबत आपल्या राज्यातील नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या महिला लाभार्थी ज्या आहेत तर त्या आता संपूर्णतः कमी झालेल्या आहेत. आणि तरीसुद्धा या योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या जी आहे ती 2.5 कोटीवर आहे आणि राज्यातील 4.25 कोटी महिला मतदारांमध्ये 2.5 कोटी महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न खरोखरच 2.5 लाखांपेक्षा कमी आहे का, या प्रश्नाचं उत्तर आगामी काळामध्ये शोधलं जाणार आहे. आणि याशिवाय एकाच कुटुंबातील 2पेक्षा अधिक महिला लाभार्थ्यांची पडताळणी जी आहे तर ती होणार आहे. आणि विधानसभेपूर्वी जास्तीत जास्त महिलांना लाभ देण्यासाठी तालुका जिल्हास्तरीय समित्यांकडून लाभार्थ्यांची पडताळणी जी आहे तर ती काटेकोरपणे पडताळणी जी आहे तर ती होऊ शकली नाही आणि त्यामुळे लाभार्थ्यांची संख्या वाढली आणि सरकारला तिजोरीतून दरमहा 3880 कोटी रुपये जे आहेत तर ते द्यावे लागले आहेत आणि त्यासाठी सरकारला कर्जाची मदत जी आहे ती घ्यावी लागली. आणि विविध योजनांमागील 7.5 महिन्यात सरकारने तब्बल 1 लाख कोटींचं कर्ज काढल्याची वस्तुस्थिती आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक निकषानुसार लाभार्थ्यांची पडताळणी होईल असं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलं आहे. त्यासोबतच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषानुसार अपात्र ठरलेल्या महिलांकडून परत येणारी रक्कम जमा करून घेण्यासाठी स्वतंत्र लेखाशीर्ष तयार करण्यात आले आहे आणि त्या खात्यात थेट पैसे जमा करता येतील किंवा जिल्हा महिला व बालविकास कार्यालयामध्ये तालुक्याच्या बालविकास प्रकल्प कार्यालयात देखील रक्कम जमा करण्यात येईल. आणि सध्या चारचाकी वाहनधारक महिलांची पडताळणी सुरू असून पुढील टप्प्यातील पडताळणीचे आदेश प्राप्त झाल्यानंतर त्या संदर्भात कार्य होईल अशी माहिती स्वतः तुम्ही ते स्पष्टपणे पाहू शकता की रमेश काटकर, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, सोलापूर यांनी दिली आहे आणि त्यांनी दिलेली एक अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आणि जसं आपण म्हणलो की पहिल्या टप्प्यात जी पडताळणी आहे तर ती फक्त आणि फक्त चारचाकी वाहन असल्या महिलांची होणार आहे आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्याचं पाय झालं तर एका कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक लाभार्थी असतील त्यांचीसुद्धा पडताळणी जी आहे तर ती होणार आहे. त्यासोबत बनावट कागदपत्रांच्या आधारे योजनेचा लाभ घेणारे असतील त्यांचीसुद्धा पडताळणी जी आहे तर ती होणार आहे. आणि कुटुंबातील व्यक्तीला निवृत्तीवेतन तसेच हा जे काही निवृत्तीचा लाभ असेल तर त्या घेणाऱ्या महिलांनासुद्धा याच्यामध्ये जे आहेत पडताळणी होणार आहे. त्यासोबत ज्या महिलांचं 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न असेल किंवा 5 एकरपेक्षा अधिक जमीन असेल लाभार्थी असतील त्यांनासुद्धा जे आहे तर ते पडताळणी जी आहे ती होणार आहे. आणि या संपूर्ण पडताळणी होऊन तब्बल 19 लाख महिला शेतकऱ्यांचा जो लाभ आहे तर तो घटणार आहे. आणि यामध्ये खास करून आपली केंद्र सरकारची जी काही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना असेल आणि किंवा आपल्या राज्य सरकारची नमो शेतकरी महान सन्मान निधी योजना असेल तर या दोन्ही योजनेअंतर्गत आपल्या शेतकरी बांधवांना प्रत्येकी 12,000 रुपये दिले जात असतात. आणि राज्यात या दोन्ही योजनांचे 95,50,000 शेतकरी लाभार्थी असून या 95 लाखामध्ये म्हणजे जवळपास 95,20,000मध्ये 19 लाख ज्या आहेत तर त्या महिला शेतकरी आहेत. आणि या महिलांना आता दोन्ही योजनेमधून दरमहा जे आहे तर ते 1,000 रुपये मिळत असतात. आणि त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील यातील महिलांना जे आहे तर दरमहा 1,500 रुपयांचा लाभ कमी करून आता यांना दरमहा केवळ 500 रुपये जे आहेत तर ते दिले जाणार असल्याचं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलं आहे आणि त्याची माहिती कृषी विभागाकडून घेण्यात आली आहे. तर एक अतिशय महत्त्वाची माहिती होती, एक आपण संपूर्णपणे सविस्तरपणे ही माहिती जी आहे तर ती पाहिली आहे. तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना, शेतकरी बांधवांना, नातेवाईकांना ही माहिती, हा व्हिडिओ, ही अपडेट नक्की शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकन दाबायला सुद्धा अजिबात विसरू नका. धन्यवाद.